निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, तुम्ही सर्वांनी याआधी हा मंत्र ऐकलाच असेल आणि रोज ऐकतही असाल. हा मंत्र ऐकताना माझ्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा प्रसन्न वाटत असेल आणि घरात एक वेगळीच पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होऊन आनंदाचं वातावरण होत असेल. पण या तारक मंत्राचा अर्थ काय आहे आणि तारक मंत्र म्हटल्याने आपल्याला काय काय लाभ होतात आणि काय फायदा होतो, त्याचप्रमाणे जप करण्याची योग्य पद्धत काय आहे, तो कधी म्हटला पाहिजे, जप कधी केला पाहिजे, या मंत्राचे काही नियम आहेत का, या सर्व विषयाची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा, कारण त्यामुळे अजून नवीन छान छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते आणि याचा जास्तीत जास्त लोकांना अर्थ कळावा, फायदा व्हावा म्हणून शेअरसुद्धा नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, कारण आपल्या चॅनलवर असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ नेहमी येतच असतात. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अशक्य ही शक्य करतील स्वामी. चला तर मग जाणून घेऊ की तारक मंत्राबद्दल. मंडळी, तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ म्हणजेच तारणारा असा होतो. हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटातून वाचवू शकतो, म्हणूनच याला स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणतात. तारक म्हणजे तारून नेणारा, म्हणजेच संकटातून वाचवणारा मंत्र. हा मंत्र म्हटल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. आणि म्हणूनच तारक मंत्र हा एखाद्याचे जीवन बदलण्याचे, संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आणि आनंदी अस्तित्वाकडे नेणारा एक अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. चला तर मग जाणून घेऊया तारक मंत्रातील प्रत्येक ओळीचा अर्थ, कारण प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपण काय म्हणतो आहे त्याचा आपल्या आपल्याला अर्थ जर माहीत असला तर आपले मन त्यात लागते आणि एकाग्र होते आणि मग आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होतो.
तर तारक मंत्रातील पहिली ओळ निशंक होई रे मना निर्भय होई रे मना, याचा अर्थ असा होतो की स्वामी आपल्या भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद देतात.
ना.
प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थांची शक्ती ही नेहमी त्यांच्या पाठीशी असते. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तांवर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केला आहे आणि भक्तांना विश्वास दिला आहे की श्री स्वामी समर्थ सर्व अशक्य गोष्टी शक्य करू शकतात. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, म्हणजेच श्री स्वामी समर्थांच्या चरणात असलेल्या शक्तीचा उल्लेख या ओळीत केला आहे. स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय या शब्दांनी स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांच्या प्रारब्धाचे पालन होत असल्याचा उल्लेख केला आहे. आज्ञेविन काळ ही ना नेई त्याला, आणि याचा अर्थ असा होतो की स्वामी समर्थांच्या आज्ञेविना त्यांना काळही हात लावू शकत नाही. परलोकी ही ना भीती तयाला, म्हणजेच श्री स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना परलोकी सुद्धा म्हणजे त्यांच्या भक्तांना परलोकी सुद्धा भीती वाटणार नाही. उगाचे भीतोसी भय हे पळू दे, आणि याचा अर्थ असा होतो की भक्तांनी कधीही भय बाळगू नये. वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, म्हणजेच श्री स्वामी समर्थांचे या शक्तीचे आश्चर्यकारक रूप या ओळीत दाखवले आहे. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, यात आपल्याला स्वामी समर्थांच्या प्रेमळ रूपाची आठवण करून दिलेली आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित, म्हणजेच भक्तांनी श्रद्धाशी खरे राहावे. कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त, या शब्दांनी भक्तांना श्रद्धेशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचे सांगितले आहे. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, या ओळीत आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिलेली आहे.
नको डगमगू स्वामी देतील हात या ओळीत भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिलं जात आहे. विभूती नमन नाम ज्ञानादी तीर्थ या ओळीमध्ये श्री स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचे वर्णन केले आहे. स्वामीच या पंचामृतात या ओळीत स्वामी समर्थांच्या शक्तीचे वर्णन केलेले आहे. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती म्हणजेच आपल्याला स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सल्ला या ओळीतून दिला जातो. ना सोडती तया जया स्वामी घेती हाती या ओळीमध्ये भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचं आश्वासन दिलेलं आहे. आणि मंडळी, असा आहे श्री स्वामी समर्थ तारक मंत्राच्या प्रत्येक ओळीचा अर्थ. आणि यावरूनच आपल्याला कळते की हा तारक मंत्र एक शक्तिशाली असा मंत्र आहे जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकटातून आणि दुःखातून मुक्त करतो आणि त्यांचे संरक्षण करून त्यांना आधार प्रदान करतो, असं सुद्धा मानलं गेलेलं आहे. आता मंडळी जाणून घेऊ की यामुळे म्हणजेच तारक मंत्र म्हटल्याने आपल्याला कुठला लाभ होतो, कुठले फायदे होतात. या मंत्राचा नियमित पठण केल्याने आणि ऐकल्याने आपल्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही नेहमीच राहते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांवरील आपला विश्वास सुद्धा वाढतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात संकटे येत नाहीत आणि जर ती आलीच तर आपल्याला त्याचा सामना करण्याची शक्ती या मंत्राद्वारे मिळते. आपल्याला आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही आणि आपली सर्व बाबतीत प्रगती होत जाते. स्वामी समर्थांचा तारक मंत्रामुळे आपल्याला मृत्यूचे भय वाटत नाही आणि तसेच अपमृत्यूपासून आपले संरक्षण होते. त्याचप्रमाणे आपल्या मनातील भीती नष्ट होते आणि आपली सर्व कामे पूर्ण होतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आता तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की तारक मंत्राचं पठण कधी करावं, तर आपण सकाळी आणि संध्याकाळी या मंत्राचे पठण करू शकतो किंवा दिवसभरातून तुम्ही कधीही करू शकता. फक्त हा मंत्र पठण करताना मन एकाग्र ठेवावे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवावा. आणि हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर लगेचच आपल्याला त्याचे फायदे काही दिवसातच दिसू लागतात. जितक्या जास्त आपण मनोभावाने हा मंत्र म्हणणार तितकंच त्याचा परिणाम सुद्धा आपल्याला लवकरात लवकर दिसेल.
आता असाही प्रश्न पडू शकतो की तारक मंत्र म्हणण्यासाठी काही नियम आहेत का, किंवा कधी म्हणायचा कधी नाही म्हणायचा असं काही आहे का? तर तसं तर तारक मंत्र म्हणायला कुठलाही विशेष नियम नाही, मात्र मंत्र जप करताना आपलं मन एकाग्र पाहिजे आणि मंत्राच्या प्रत्येक ओळीचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे आणि त्यामुळे आपल्याला नक्कीच या मंत्रापासून फायदा होणारच. तर मंडळी, अशी होती ही तारक मंत्राविषयीची संपूर्ण माहिती. तुम्ही सुद्धा रोज तारक मंत्र नक्की म्हणा किंवा ऐका, कारण अशक्य ही शक्य स्वामी करतील. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
आणि.
हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाराष्ट्र.